बामणोद या गावात रावेर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात पार पडले. या शिबिरामध्ये मोठ्या संख्येत नागरिकांनी उपस्थिती दिली. यात विविध विभागाकडून विविध प्रकारचे दाखले नागरिकांना वितरित करण्यात आले. सदर शिबिर चौदा जून शनिवार रोजी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत चालले होते.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
बामणोद या गावात ओम श्री मंगल कार्यालयामध्ये शनिवार दिनांक चौदा जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर पार पडले. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे हे होते. या कार्यक्रमामध्ये प्रांताधिकारी बबनराव काकडे, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी अरुण pawar, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती हिरालाल चौधरी सह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये महसूल विभागकडून मोठ्या प्रमाणात नागरिकांना विविध प्रकारचे दाखले वितरित करण्यात आले. या कार्यक्रमात तालुका कृषी अधिकारी वारे, हिरालाल चौधरी, विलास चौधरी, डॉक्टर नरेंद्र कोल्हे, योगराज बराटे, उमेश पाटील सह मान्यवरांची उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सर्वच विभागाच्या वतीने या शिबिरात उपस्थित नागरिकांना विविध प्रकारचे दाखले, विविध योजनांची माहिती देण्यात आली. या ठिकाणी उपस्थित नागरिकांना रावेर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी सखोल असे मार्गदर्शन केले.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सीसीटीव्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे बामणोद येथे. बामणोद मंडळातील बऱ्याच गावातील सगळे आपले बंधू भगिनी या योजनेमध्ये भाग घेत आहेत, सहभाग घेत आहेत.
श्रीकांत,
जास्त मी बोलणार नाही. तहसीलदार मॅडमांनी आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. हिराभाऊ काकांनी सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. डॉक्टर विवेक गुजर, डॉक्टर गुजर यांनी पण आपल्याला केळीच्या बाबतीत बऱ्याच माहिती सांगितलेल्या आहेत. पण दोन विषयासाठी मी फक्त बोलणार आहे. एक महत्त्वाचं म्हणजे माझी प्रत्येकाला विनंती आहे, आयुष्यमान कार्ड आपण प्रत्येक जण आपलं स्वतःचं आयुष्यमान कार्ड लगेच अपडेट करून घ्या, ते अत्यंत महत्त्वाचं आहे. माझं लक्षात असं येत आहे की आपण दवाखान्यात जातो, आजारी पडतो, दवाखान्यात जातो आणि आपलं आयुष्यमान कार्ड अपडेट राहत नाही किंवा ई के वाय सी केलेलं राहत नाही किंवा रेशन कार्डमध्ये आपला बारा अंकी आकडा नसतो. माझी प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या सर्वांचं आयुष्यमान कार्ड जर घेतलेलं नसेल तर आजच घेऊन घ्या, त्याचं ई के वाय सी लगेच करून घ्या. ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्या झाल्याच पाहिजेत. ह्या तुमच्या वैयक्तिक आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
आडवा आडवा आडवा
आजारी पडल्यावर आपण शेवटच्या क्षणाला इकडे इकडे फिरत राहतो, त्यामुळे आयुष्यमान कार्ड घ्या.
नाव आलं पाहिजे, मागचं नाव
दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय तो लक्षात येतो की आपल्याला बऱ्याचदा आपल्या अकाउंटला पैसे आले की नाही. लाडक्या बहिणीचं काय होतं, भाऊ मला पैसे भेटलेच नाही. पी एम किसानच्या बाबतीत होतं, दादा मला पैसे माझ्या अकाउंटला आलेच नाही. हे कशामुळे होतं? एकदा तुम्ही लाभार्थी तयार झाले, एकदा तुम्ही लाभार्थी झाला की तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटला येतात.
मागचं नाव आलं पाहिजे, नाव नाव.
पण त्यासाठी महत्त्वाचं आहे तुमचं आधार कार्ड अपडेट ठेवणं गरजेचं आहे. तुमचं बँक अकाउंट नंबर आणि आधार कार्ड एकूण असं अपडेट होणं गरजेचं आहे. ते तुम्ही अपडेट करून घ्या लगेच, हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. मी जास्त वेळ काही आपल्याला घेत नाही सर्वांचा, परंतु केळीच्या दृष्टीने पनामासारखा महारोग, महाभयंकर रोग बामणोद येथे आलेला आहे. जसं आपले डॉक्टर साहेबांनी सांगितलं तसं तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट तयार करा. की झांबरे साहेब, झांबरे ना, त्यांची जी जमीन आहे, शेती आहे, तिला तुम्ही क्वारंटाईन केलं का? पण तिला तुम्ही कंपाऊंड वगैरे केला, कंपाऊंड वगैरे केलं त्या शेताला? लक्ष नाही आहे नसेल तर त्याला कंपाऊंड करून घ्या, पण त्या शेतातून शक्यतो माती वगैरे बाहेर जाणार नाही याची काळजी घ्या. आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं त्या ट्रीटमेंट तुम्ही लगेच सुरू करा, ही आपल्या सर्वांना विनंती आहे. आपण सगळेजण या चांगल्या संख्येने इथे उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद. आपल्याला माहिती आहे चांगल्या विचाराचं सरकार आलं की काय होतंय आपण अनुभवत आहे. असे कॅम्प याच्या आधी झाले होते का? नाही. आता वर्षातून तीन चार वेळा आपल्या गावात प्रत्येक वेळेला कॅम्प होत जाणार आहे. म्हणजे आपल्याला कधीही कुठल्या कामासाठी तहसील ऑफिसला किंवा प्रांत ऑफिसला जायची गरज पडणार नाही. त्यामुळे हे कार्य प्रत्येक तुमचे शिबिर गावात होणार आहे. प्रत्येक तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, उत्पन्नाचा दाखला पाहिजे, तुम्हाला घरकुलचा अर्ज करायचा आहे, ज्या काही तुमच्या अडीअडचणी असतील, संजय गांधी निराधार योजना असेल, ज्या काही अडीअडचणी असतील, ह्या सगळ्या अडीअडचणी वर्षातून तीन ते चार वेळा तुमच्या गावामध्येच या सगळे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहे. तुमच्या सगळ्या शंकांचं निरासन इथेच केलं जाणार आहे. त्यामुळे आदरणीय देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सर नेतृत्वाखाली सरकारला आदरणीय बावनकुळे साहेब मंत्री आहेत, आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय गुलाब भाऊ, आदरणीय रक्षाताई, आदरणीय संजू भाऊ, हे सगळे आहेत. यांच्या नेतृत्वात आपण चांगलं काम करतोय आणि त्याचाच पुरावा, त्याचाच हे म्हणून एवढं चांगलं शिबिर आपल्या इथे होतं आहे. आपण सगळेजण शिबिराचा चांगल्या प्रकारे लाभ घ्या, कारण शेवटी आपल्या चेहऱ्यावर आनंद आला, हसू आलं, ते याचं समाधान राहणार आहे. त्यामुळे आपण या शिबिराचा लाभ घ्या ही आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाव काय? पुढे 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 काही प्रॉब्लेम आहे? हा, तुझं नाव काय काय? किती आहे आपल्याकडे लाभार्थी गावामध्ये या परिसरामध्ये? सगळे सगळे ओव्हरऑल बांधकाम किती चालू आहे? टोटल बामणोद पूर्ण ह्या आज दहा बारा गावांचे चाळीस लोक आहेत. म्हणजे आपल्या ह्या दहा गावं जे इथे आलेले आहेत त्यातले किती आहेत? पाच. तुम्हाला घरकुलाच्या कोणाच्या काय अडचणी आहेत का याच्यामध्ये? बरं, अजून कोणाच्या काय काय अडचणी घरकुलाच्या? तुम्ही काय काय अडचणी सॉल्व्ह करणार आहे यांच्या आता? म्हणजे तुम्ही काय करायला आले मग? तुम्ही काय करायला आले मग? लोकांच्या अडचणी कोण सॉल्व्ह करणार? हा, कोण सांगेल? ठीक आहे, चला.
जेमा नितीन बराटे, पौर्णिमा नितीन बराटे.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.